नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shantiniketan स्कूल ऑफ करिअरमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, भारतामध्ये साहित्य क्षेत्रासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार कोणता असेल तर तो म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार. असा असणारा ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे आपल्या मराठी भाषेसाठी किती साहित्यिकांना मिळाला, कोणाकोणाला मिळाला, त्याचबरोबर कोणत्या वर्षी मिळाला, त्यांच्या कोणत्या साहित्यासाठी मिळाला आणि मग ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली, या सर्व गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो बघूया ज्ञानपीठ पुरस्कार. ठीक आहे, भारतातील साहित्य क्षेत्रामध्ये असणारा सर्वोच्च पुरस्कार म्हणून ज्ञानपीठ पुरस्काराचा उल्लेख केला जातो. आता हा पुरस्कार कोणत्या वर्षी या पुरस्काराची स्थापना झाली असेल तर 1961 या वर्षी या पुरस्काराची स्थापना झाली किंवा हा पुरस्कार द्यायचं हे ठरलं. पण प्रत्यक्ष सुरुवात 1965 या वर्षी झालेली आहे. म्हणजे प्रत्यक्ष सुरुवात म्हणजे पहिला पुरस्कार कोणत्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार दिला असेल तर तो 1965 या वर्षी दिलेला आहे. तो कोणाला दिला बघूया. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते पहिले साहित्यिक किंवा पहिला पुरस्कार कुणाला दिला असेल तर मित्रांनो तो पहिला पुरस्कार गोविंद शंकर कुरूप यांना दिलेला आहे. त्यांचं नाव आहे श्री गोविंद शंकर कुरूप. आता कोणत्या भाषेतील साहित्यासाठी तो दिलेला आहे तर तो मल्याळम या भाषेतील साहित्यासाठी तो पुरस्कार दिलेला आहे. म्हणजे भारतातला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या वर्षी सुरू झाला किंवा दिला गेला तर 1965 दिला. कोणाला दिला? श्री गोविंद शंकर कुरूप यांना दिलेला आहे. तर मित्रांनो अजून महत्त्वाची गोष्ट काय येते तर कोणत्या भाषेसाठी पहिला पुरस्कार दिला गेला ज्ञानपीठ पुरस्कार तर तो मल्याळम भाषेसाठी दिलेला आहे. आता एवढं सगळं झालं, हे कोणत्या वर्षी? 1965 या वर्षी. मग पहिली महिला कोण आहे की जिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे तोही आपण पाहणार आहोत. पहिली महिला विजेती कोण ज्ञानपीठ पुरस्कार विजेती, त्यांचं नाव आहे आशापूर्णा देवी. आशापूर्णा देवी यांना पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे पहिली महिला कोण असेल तर त्या आशापूर्णा देवी आहेत. कोणत्या वर्षी मिळाला हो तर 1976ला. बघा, ज्ञानपीठ पुरस्कार पहिला ज्ञानपीठ पुरस्कार 1965ला गोविंद शंकर कुरूप यांना मिळाला. आणि पहिली महिला कोण ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी तर 1976 साली आशापूर्णा देवी या आहेत. आता आपण बघायचं आहे मित्रांनो, आपले मराठी साहित्यिक कोण आहेत की ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले आहेत. तर ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी साहित्यिक किती आहेत तर ते 4 आहेत बाळांनो, 4.
ठीक आहे. मग त्या चार जे आहेत त्यामधले पहिले आहेत वि. स. खांडेकर, विष्णू सखाराम खांडेकर हे आहेत. आता त्यांना हे जे आहेत कोणत्या वर्षी पुरस्कार मिळाला तो महत्त्वाचा मुद्दा येतो. तर 1974 या वर्षी वि. स. खांडेकरांना पहिला पुरस्कार, म्हणजे पहिले मराठी साहित्यिक ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोण असतील तर ते वि. स. खांडेकर आहेत. कोणत्या वर्षी? 1974ला. म्हणजे तसं बघितलं तर 1965 पासून सुरुवात झाल्यानंतर 9 वर्षांनी आपल्या मराठी भाषेला पहिला पुरस्कार मिळाला. बघा, मराठी भाषेतला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोण आहेत? श्री गोविंद शंकर कुरूप आहेत. आणि पहिले जे भारतातील गोविंद शंकर कुरूप आहेत आणि मराठी भाषेतील पहिले कोण आहेत तर वि. स. खांडेकर आहेत. मग कोणत्या कादंबरीसाठी त्यांना मिळाला तर ययाती या कादंबरीसाठी त्यांना मिळालेलं आहे. ठीक आहे. मग दुसरे मराठी साहित्यिक कोण आहेत की ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? वि. वा. शिरवाडकर, म्हणजेच त्यांना टोपण नावानं कुसुमाग्रज या नावानं ओळखतो आपण, कुसुमाग्रज. कोणत्या वर्षी यांना पुरस्कार मिळालेला आहे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला मित्रांनो? तर 1987 मिळाला आहे. 1987ला मिळाला. कोणत्या साहित्यासाठी मिळाला तर विशाखा या साहित्यासाठी त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, ज्ञानपीठ पुरस्कार. ठीक आहे. त्यानंतर आपले असणारे तिसरे साहित्यिक आहेत विंदा करंदीकर. कोणत्या वर्षी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला तर 2003 साली त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. कोणत्या साहित्यासाठी मिळाला तर अष्टदर्शने साठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, अष्टदर्शने. ठीक आहे. त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार विजेते चौथे साहित्यिक आपले जे आहेत ते भालचंद्र नेमाडे आहेत. त्यांना कोणत्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे तर तो ज्ञानपीठ पुरस्कार 2014 या वर्षी मिळालेला आहे. आणि कोणत्या साहित्यासाठी तर हिंदू या कादंबरीसाठी, या साहित्यासाठी, हिंदू जगण्याचे समृद्ध अडगळ या साहित्यासाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. तर मित्रांनो, आपण आज ज्ञानपीठ पुरस्कार विजेते चार साहित्यिक बघितले, त्याचबरोबर पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते बघितले, कोणत्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना झाली हेही बघितलेलं आहे, पहिल्या महिला विजेत्या कोण आहेत ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या त्याही बघितलं, आणि पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या भाषेसाठी दिला तेही आपण बघितलंय. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहत राहा आणि त्याचबरोबर आपल्या Shantiniketan ला नक्की भेट द्या. POLICE भरतीची बॅच चालू आहे, त्याचबरोबर COMBINE गट ब क च्या सुद्धा बॅचेस सुरू आहेत. तर मित्रांनो, नक्की आपल्या Shantiniketan ला भेट द्या. थांबूया, धन्यवाद.